रामकृष्ण हरी मंडळींनो, आज आपण हरिपाठातील एक अत्यंत महत्त्वपूर्ण अभंग चिंतनासाठी घेतलेला आहे. माऊली या अभंगातून सांगतात की देव मिळवणे सोपे आहे, पण देवाचे नाम नित्य नियमाने घेणे हाच जीवनातील सर्वात मोठा पुरुषार्थ आहे. नित्यनेम नामीं ते प्राणी दुर्लभ, लक्षुमीवल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी, भुक्ती मुक्तीचारी घरी त्यांच्या. हरिविन जन्म नरकची पैजाना, यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी टाड, गगनाहूनि वाड नाम आहे. नित्यनेम नामीं ते प्राणी दुर्लभ, लक्षुमीवल्लभ तयाजवळी. पृथ्वीवर मनुष्य जन्माची संख्या खूप आहे, पण ज्यांचा नित्यनेम म्हणजे रोजचा नियम नामी म्हणजे नामस्मरणात जडला आहे असा प्राणी दुर्लभ आहे. हिरा, माणिक किंवा मौल्यवान धातू पृथ्वीवर सहज सापडत नाही. त्याचप्रमाणे श्रद्धा आणि नित्य नियमाने नामस्मरण करणारा भक्त या जगात अत्यंत दुर्मिळ आहे. जो नित्य नियमाने नाम घेतो त्याच्याजवळ लक्षुमीवल्लभ म्हणजे विष्णू नारायण लक्ष्मीचा पती उभा असतो. लक्ष्मीचा पती स्वतःजवळ असल्याने त्याला लक्ष्मीची कधीच चिंता नसते. त्याचे सर्व कार्य स्वतः भगवंत पाहतो. नारायण हरी नारायण हरी, भुक्ती मुक्तीचारी घरी त्यांच्या. जो सतत नारायण हरी या नामाचा जप करतो त्याला काय मिळते? भुक्ती म्हणजे ऐश्वर्य, भोग आणि सांसारिक सुख. धर्म, अर्थ, काम आणि मुक्ती म्हणजे मोक्ष आणि आत्मिक कल्याण. नाम हे ऐहिक आणि पारमार्थिक दोन्ही प्रकारचे फळ देते. चारी मुक्ती. नामाच्या प्रभावाने भक्ताला चारही मुक्ती म्हणजे मोक्षाचे चार टप्पे प्राप्त होतात. आता ते चार टप्पे कोणते आहेत? तर पहिला आहे समीपता, देवाच्या लोकात राहणे. दुसरं आहे सामीप्यता, देवाच्या जवळ राहणे. स्वरूपता, देवासारखे रूप धारण करणे. आणि सायुज्यता म्हणजे देवाच्या स्वरूपात विलीन होणे. नाम घेणाऱ्या भक्ताच्या घरी म्हणजेच त्याच्या आयुष्यात या चार मुक्ती स्वतः येतात. त्याला मुक्तीसाठी कुठे बाहेर भटकावे लागत नाही.
यानंतर तिसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, नामाकडे दुर्लक्ष करण्याचे भयंकर फळ काय मिळते ते या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. हरी विन जन्म नरकची पैजाना, यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्याला जन्मास येऊनही हरीची ओळख झाली नाही त्याचा तो जन्म माऊली नरकची पैजाना म्हणजे नरकच समजावा असे कठोरपणे सांगतात. मनुष्यदेह हा मोक्ष मिळवण्यासाठी मिळालेली सर्वात मोठी संधी आहे. ही संधी केवळ विषय उपभोगात घालवणे म्हणजे नरक यातना भोगण्यासारखेच आहे. यमाचा पाहुणा म्हणजे जो प्राणी हरीचे नाम घेत नाही तो यमाचा पाहुणा होतो. यमलोकात त्याचे स्वागत होते आणि तिथे त्याला शासनाचा पाहुणचार मिळतो. हा मनुष्यदेह म्हणजे भवसागर पार करण्यासाठी मिळालेली नाव आहे. जर आपण या नावेमध्ये बसून नुसते बसून राहिलो आणि पैल तीराकडे जायचे नावच घेतले नाही तर ती नाव निश्चितपणे वादळात सापडून बुडणार आणि यमाकडे जाणार आहे. यानंतर चौथ्या चरणामध्ये माऊली म्हणतात गुरु शिष्य संवाद आणि नामाची अनंतता. या ठिकाणी ते सांगतात, ज्ञानदेव पुसे निवृत्तीशी चाड, गगनाहूनि वाड नाम आहे. माऊली येथे आपल्या गुरु श्री निवृत्तीनाथ महाराजांना विचारणा करतात. चाड म्हणजे उत्सुकतेने प्रश्न करणे की या हरीच्या नामाची शक्ती नेमकी किती आहे. गुरु निवृत्तीनाथांकडून उत्तर मिळाले की गगनाहूनि वाड नाम आहे, म्हणजे नामाचा महिमा आकाशापेक्षाही मोठा आहे. नामाचे मोठेपण या ठिकाणी सांगितलेले आहे. आकाश म्हणजे जे गगन आहे, आकाश आहे, ते अनंत आहे, पण ते नाम जे आहे, नाम त्या अनंतालाही व्यापून उरते. आकाश सर्व वस्तूंचा आधार आहे, पण नाम या आकाशालाही आधार देते. आकाश स्थिर आहे, पण नाम चैतन्यमय आहे. नामाची महती बुद्धीच्या पलीकडची आहे. नामस्मरण केल्याने केवळ मोक्षच मिळत नाही, तर परब्रह्माचेच स्वरूप प्राप्त होते. चला तर मग आपणही नामाची दुर्मिळ शिस्त Nitya Nem आपल्या जीवनात पाळूया आणि नामस्मरणाने भुक्ती आणि मुक्ती दोन्ही प्राप्त करूया. मंडळींनो, नामस्मरण करण्यासाठी तुम्हाला काही वेगळं करावं लागत नाही. तुम्ही गाडी चालवत असाल, गाडी चालवत असता असता तुम्ही देवाचं नाम मनामध्ये घेऊ शकता. तुम्ही काम करत असू द्या, महिला जर असतील, भांडे घासत असतील, धुणं धुत असतील, तर त्यावेळेस किंवा शेतामध्ये काम करत असतील किंवा अजून काही काम करत असतील तर त्यावेळेस भगवंताचं नाव जे आहे तुम्ही मुखामध्ये घेऊ शकता, मनामध्ये घेऊ शकता आणि त्याचं नामस्मरण जे आहे तुम्ही या ठिकाणी करू शकता. पुरुष मंडळी आहे, कामावरती चालली आहे, कामावरून घरी येते किंवा काम करते, तर त्या फावल्या वेळेमध्ये किंवा ज्या ठिकाणी आपण जे विचार मनामध्ये आणतो, ज्या विचारांची गरज नाहीये तरी त्या गोष्टींवर विचार करतोय, भविष्याचा विचार करतोय, झालेल्या गोष्टींचा विचार करतोय किंवा होईल जी चालू गोष्ट आहे त्या चालू गोष्टींचा विचार करतोय, तर ह्या सगळ्या विचारांवर विचार करण्यापेक्षा नामस्मरण करणे खूप चांगले. आता नामस्मरण केल्यामुळे एक तुम्ही विचार जे आहेत तुमचे त्या ठिकाणी थांबणार आहे. म्हणजे विचार केल्यामुळे जर टेन्शन येत असेल, ताण येत असेल, तणाव येत असेल, तर नामस्मरण केल्याने तुम्हाला शांती मिळेल, आराम मिळेल आणि तुम्ही त्या विचारांपासून थोडेसे दूर राहाल. आणि जसं जसं तुम्हाला एकदा या नामस्मरणाची सवय लागली की तुम्ही अजून जास्त, अजून जास्त आणि हळूहळू त्या भगवंताच्या जवळ जाल आणि त्या भगवंताची प्राप्ती म्हणजेच भुक्ती आणि मुक्ती या दोन्ही प्राप्त करू शकता आणि आपल्या या आयुष्याला, मनुष्य जन्म या आयुष्याला तुम्ही सार्थकी करू शकता. रामकृष्ण हरी.